ईडीसारख्याच धाडी टाका, पंकजा मुंडेंकडून प्रदूषण नियंत्रण मंडळाला सूचना, STP प्लांटवर कारवाईचे आदेश. ईडी वगैरे कशा धाडी टाकतात तशा प्रदूषण नियंत्रण मंडळाने STP प्लांटवर धाडी टाका, प्रक्रिया करून पाणी नदीत सोडलं जातं की नाही ते बघा, अशा सूचना पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. पंकजा मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक जिल्ह्यातील उद्योजक आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक पार पडली. उद्योजकांच्या समस्या, प्रदूषण वाढीची कारणे आणि उपाययोजना यांच्या संदर्भात या बैठकीत चर्चा करण्यात आली. या बैठकीत पंकजा मुंडे यांनी म्हटलंय की एका देशाने कचरा केला तर इतर देशाने करायला पाहिजे का? आता ग्लोबल प्रश्न निर्माण झालेला आहे. उद्योगाला जपून पर्यावरण रक्षण करायचे. रेड झोनसारख्या वेगवेगळ्या झोनमध्ये प्रदूषण कमी करणे हे महत्त्वाचं काम आहे. आपण जेवढे पाणी वापरतो त्यापैकी 48% पाणी ट्रीट करतो, 52% पाणी वाया जातं. पंतप्रधान मोदींच्या लक्षात आल्यानंतर नमामी गंगासारखे उपक्रम सुरू केले. तुम्ही उद्योग सुरू करतात, त्यामुळे तुम्हाला सर्व सुविधा पाहिजे ही अपेक्षा असते. उद्योग विभाग आणि पर्यावरण विभाग यांची जबाबदारी आहे. आधी जबाबदारी उद्योग विभागाची आहे. प्रदूषण झाल्यानंतर आमचे काम सुरू होते. प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी जे प्रकल्प उभे करायचे त्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करू. काही उद्योग विभागाकडून करावे लागतील. पर्यावरण खात्याला स्वतःचा निधी नाही, असंही त्यांनी म्हटलं आहे.
तरी मी सहानुभूतीपूर्वक विचार करते, ते तुमचा माझा नाही. जे श्वास घेत आहेत ते सामान्य नागरिक, जे पाणी पित आहेत ते सामान्य नागरिक यांचा विचार केला पाहिजे. तर माझ्या मते आम्ही 5% जे आमचं शेअर आहे तो 10% करू शकतो, इतका आम्ही निर्णय घेऊ शकतो. तशी परवानगीची जी प्रक्रिया आहे ती मला करावी लागेल. मी मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून तशा प्रकारचे कागदपत्र घालवण्याचा प्रयत्न करेन. आणि जो तुमचा अधिकचा भार अजून करायचा, तुमची इच्छा आहे की तो घ्यावा, तर ते उद्योग विभागाला मी विनंती करेन की त्यांनी तो भार उचलावा, कारण आम्हाला आमच्याकडे बजेट नाही आमच्या खात्याकडे, किंवा मग आपण सर्व मिळून बजेट मागा आमच्यासाठी, आम्ही देऊ तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे. तर आमच्या खात्याकडे बजेट असं ॲज सच नाही, तुमचा फाईन हाच आमचं बजेट आहे. तर तुम्ही जर चुका नाही केल्या तर आमचं बजेट झिरो होऊन जाईल, बरोबर आहे ना? काय आपल्याकडे काय बजेटचा सोर्स आहे सांगा बरं ठाकरे साहेब? यांचेच आहे. तुम्ही चुका केल्यामुळे आमचं बजेट आहे, तुम्ही चुका नाही केल्या तर आमच्याकडे बजेटच नाही आहे. आणि वरच्यावर तुम्ही चुका करणार नाही, तुम्ही CETP लावणार तर मग मला एन्व्हायरमेंट खात्याला तर बजेटच नाही. त्यामुळे माझं म्हणणं आहे की त्याच्यासाठी काहीतरी व्यवस्था आपण केली पाहिजे आणि तसं तुम्ही चुका न करता अशी व्यवस्था केली पाहिजे. आणि त्याच्यासाठी मी आपल्यासाठी पुढे पुढाकार घेऊन काम करेन. आणि नाशिक हे चांगलं, अत्यंत सुंदर असं शहर आहे. हे डिव्हिजन खूप चांगलं आहे, खूप इथे पाण्याची मुबलक उपलब्धता आहे, निसर्ग सौंदर्य आहे आणि इथला उद्योग सुद्धा काही रेड झोन मध्ये फारसा नाही आहे. माझ्या मते रेड झोन मध्ये नाहीच आहे. म्हणजे रेड झोन मध्ये आहे कोल्हापूरमध्ये टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे मोठ्या प्रमाणामध्ये, संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे, आणि ओव्हरऑल जे स्टील आहे जालन्यामध्ये, आता मी जालन्याचे पालकमंत्री आहे, प्रचंड मोठी स्टील इंडस्ट्री जालन्यामध्ये आहे.
तर या सगळ्या रेड झोन मधला वेगळा विचार आहे, पण तुम्ही रेड झोन होऊ नये ह्याच्यासाठी आज आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही करू. तसंच महानगरपालिका, आता तुम्ही महानगरपालिकेच्या हद्दीतच राहता, ते महानगरपालिकेचं आता मी इथून STP ला भेट देणार आहे. आता STP जे आहेत ते STP मी म्हटलं तर 48% STP चालत आहेत, बाकीचे 52 प्रस्तावित आहेत, कुठे बजेट आहे, कुठे टेंडर आहे वगैरे वगैरे चालू आहे थोड्या बहुत प्रमाणात. पण आता STP सुद्धा 100% क्षमतेने चालत नाही, कारण ती एक तक्रार आहे आमदारांची, नागरिकांची, कॉर्पोरेटर्सची की हे रात्री पाणी असंच सोडलं जातं वगैरे वगैरे. आता इथे STPचं कोणी मालक असेल तर I am sorry, पण मी ते प्रत्यक्षात बघितल्याशिवाय काही खात्री करू शकत नाही. मला ते कळणार पण नाही की अच्छा मी काही टेक्निकल माणूस नाही की हो हे पाणी ट्रीटेड नाही का, त्याला मी टेस्ट करेन. तर मी MPCB तसा आदेशच दिले होते की तुम्ही धाडी टाका, जसे धाडी टाकतात ना बाकी ED वगैरे असे, तसे एक धाडी टाका तुम्ही, तुमच्यावर नाही उद्योगावर, STPवर, तर त्यांच्यावर धाडी टाका, बघा तरी ते पाणी सोडतात का न ट्रीट करता. कारण या अक्षम्य गुन्हा आहे ना, तुम्ही विष पाण्यात मिसळताय. तर हे सगळ्या राज्यभरामध्ये आम्ही करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि हे पाणी ट्रीट करूनच वापरलं जावं असा प्रश्न. आणि एक खूप सुंदर कार्यक्रम आम्ही हाती घेतोय, त्याचा खूप छान प्रपोजल आम्ही तयार केलाय. आता आम्ही मुख्यमंत्री महोदयांना प्रेझेंटेशन देण्याची प्रतीक्षा करते आणि त्यांनी प्रेझेंटेशन घेतलं तर एक नदी पुनर्जीवनाचा सुंदर आम्ही काम हातात घेत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Beed.